कपाशीला भाव, ज्वारीची खरेदी, ज्वारीची खरेदी.
विकास आघाडीचा महाविकास आघाडीचा शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय.
विजय असो, विजय असो. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे या घटना बाह्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या गद्दार मंत्र्यांचं करायचं काय? मिळालंच पाहिजे,
सरसकट कर्जमाफी सरसकट कर्जमाफी.
झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. एकीकडे अधिवेशन सुरू आहे, नेमक्या काय मागण्या आहेत, काय सांगाल?
शेतकऱ्यांच्या प्रश्नाला या महायुतीच्या सरकारने पूर्णपणे तिलांजली दिल्याच्या नंतर आज या ठिकाणी महाविकास आघाडी, शेतकरी संघटना, समविचारी पक्ष आणि संस्थेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी एक आहे की जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना मागच्या वर्षीपासून पाच रुपये फरक देण्याचं धोरण बजेट या सरकारने केलं, मात्र जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना अद्याप पाहतो तो फरक खात्यात मिळाला नाही. असे तीस हजारापेक्षा जास्त दूध उत्पादक त्या ठिकाणी आहे. म्हणजे घोषणा करायच्या आणि अंमलबजावणी नाही, बजेट करायचं पण तरतूद करून खात्यात पैसे द्यायचे नाही. म्हणजे शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांची जी चेष्टा लावली तो पै सगळ्यात पहिला मुद्दा आम्ही घेतला आहे. जोपर्यंत दूध उत्पादकांच्या खात्यात पैसे देण्याचं शाश्वत आज उत्तर घेत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन या ठिकाणी सोडणार नाही आहे. नंबर दोन की आठ हजारपेक्षा जास्त केळी उत्पादक की ज्यांनी केळी लागवड केल्याची तालुकास्तरीय महसूल आणि कृषी विभागाने खात्री केली, जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी कृषी अधीक्षक यांनी खात्री केली आणि दुसऱ्या बाजूला हे कृषी मंत्री देश राज्याच्या सभागृहात सांगतात की केळी उत्पादकांची लागवड नाही म्हणून त्यात सगळ्यांना फेटाळण्यात येत आहे. या दहा हजार केळी उत्पादक विमा विमाधारकांना न्याय मिळाला पाहिजे, कारण की त्यांनी लागवड केलेली आहे. म्हणजे सरकार शेतकऱ्यांचं आहे का हे इंग्रजांच्या पोटचं आहे जे डी एन ए तपासण्याची वेळ आली, ही आज परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे. नंबर तीन की ज्वारी उत्पादक एका बाजूला हे भाजपाचं सरकार म्हणतं की आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष साजरं करा आणि शेतकऱ्यांनी ज्वारी लागवड केली आणि हे लबाडांचं हे भाजपाचं सरकार त्या ज्वारी उत्पादकांच्या ज्वारी खरेदी करायला तयार नाही. एका बाजूला M S P M S P घोषणा करायच्या, शेतकऱ्यांना फक्त या सगळ्या घोषणांमध्ये ठेवायचं, पण प्रत्यक्षात जिल्ह्यातली ज्वारी खरेदी केंद्र सुरू झाली नाही. परिणामस्वरूप अडीचशे कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे. त्यांना कमी भावाने बाजारात विकावं लागली. किमान आता ज्यांचं राहिलंय त्याचं ऑनलाईन खरेदी करा, मध्ये सांगता गोडाऊन नाही, बारदान नाही. आणि नंबर चारचा की हे देवेंद्र फडणवीस हे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या कापूस आणि सोयाबीन उत्पादकांची फसवणूक करतायत. या जळगावमध्ये ज्या वेळेस लोकसभेचा फॉर्म भरला त्या भाषणामध्ये असेल, भुसावळ पाचोऱ्याच्या सभेमध्ये असेल, यांनी सांगितलं की आम्ही कापूस उत्पादकांना न्याय देऊ, परंतु घोषणा केली मात्र त्याचा अजून जी आर नाही. मग कधी देणार खात्यामध्ये? बाजू वेळेवर अटी शर्ती लावणार. त्यामुळे या सगळ्या सरकारचं ज्या पद्धतीने उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अंगठ्यावर बायोमेट्रिक्स पद्धतीने न्याय मिळाला होता, तो कापूस उत्पादकांना फरक मिळणार आहे का नाही? या चार प्रमुख मागण्या घेऊन महाविकास आघाडीचे सगळे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी संघटना, त्याचबरोबर समविचारी संस्था आज हे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी सुरू केले. जोपर्यंत शाश्वत हे आंदोलन फोटोसाठी नाही आहे, हे आंदोलन केवळ बातमी देण्यासाठी नाही आहे. या आंदोलनात जोपर्यंत शाश्वत उत्तर आम्हाला मिळत नाही, शासनाकडनं पर्याय जोपर्यंत मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सोडणार नाही.
आता जिल्ह्यात मंत्री महोदय कुठंतरी कमी पडतायत का?
दुर्दैवाने तीन तिगाडा काम बिगाडा, एकही कामाचा नाही आहे. हे लबाड मंत्र्यांची फौज. म्हणजे हे गुलाबराव पाटील, मी कायम बोलतो की एका बाजूला सांगायचे की मी शिंगाडे घेऊन मोर्चा करणार आहे, आता सोंग करून बसले, आता त्यांना कळत नाही आहे कुठे गे केळी उत्पादक, कुठे दूध उत्पादक आहे. त्याला लाजा वाटत नाही का? दूध उत्पादक सोसायटीवर जेव्हा सगळे मंत्री संचालक आहेत, पण बॉम्ब पडत नाही न्याय द्यायची. काय दोष आहे दूध उत्पादकांचा? का त्यांच्या खात्यामध्ये पाच रुपये पडत नाहीये? भाव कमी दिला जातोय. दुसऱ्या बाजूला गिरीश महाजन, त्यांना तर माती आणि गिरीश महाजन यांची नाळच राहिली नाहीये. पैसा, मस्ती आणि शेतकऱ्यांशी तोडलेली नाळ यामुळे आज आपण बघतोय की कापूस उत्पादकांना फरक खात्यात मिळायचा जी आर नाही आहे. दुसऱ्या बाजूला दूध उत्पादकांचा फरक नाही आहे. तिसऱ्या बाजूला ज्वारीच्या शेतकऱ्यांची खरेदी केंद्र सुरू नाही आहे. स्वतः गिरीश महाजनांनी पत्र दिलं, म्हणजे या राज्याचा नंबर दोनचा मंत्री गिरीश महाजन जो म्हणून घेतो स्वतःला, त्यांच्या पत्राला प्रशासन दाद देत नाहीये, खरेदी केंद्र सुरू झाली नाहीये, नोंदणी झाली नाहीये. आणि तिसरा मदत पुनर्वसन, त्यांची ना मदत ना पुनर्वसन, त्यांचंच पुनर्वसन करण्याची वेळ आता आलेली आहे. अशी परिस्थिती आज या जिल्ह्यामध्ये झाली आहे. तीन बिघाडा, तीन मंत्री जे आहे आणि काम बिघाडा जे म्हणतो आपण, त्या पद्धतीने आज कोणीही वाली राहिलेलं नाहीये. आणि जर आहेत तर द्या न्याय दूध उत्पादक, केळी, ज्वारी आणि कापूस उत्पादकांना. असेल हिंमत तर द्या उत्तर. यांच्यात एकाचही हिंमत नाहीये, यांच्यात एकाचाही अभ्यास नाहीये, यांना या प्रश्नाची जाण नाहीये. त्यामुळे आज महाविकास आघाडी, आमचे सर्व शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे का पदाधिकारी, कार्यकर्ते, या सगळ्यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला केवळ या ठिकाणी फोटो आणि बातमीपुरता आंदोलन न करता शाश्वत प्रश्नावर आम्ही आंदोलन आज सुरू केलेलं आहे.
राष्ट्रवादीने देखील हे प्रश्न मांडलेले आहेत. वेळोवेळी हेच प्रश्न मांडले जातात, ठोस निर्णय नाही होत. त्यामुळे आजचं जे आंदोलन आहे याच्यातून काही यशस्वी होईल का, काही ठोस पर्याय निघेल का, नाहीतर मग काय आक्रमक भूमिका काय असेल?
खरोखर आहे, आम्ही पत्रकार परिषदा असतील, निवेदनं असतील, प्रशासन शासनाला वेळोवेळी या ठिकाणी बैठका घेऊन त्यांच्या भेटी घेऊन त्यांना निवेदनं देण्याचा मार्ग असेल, वेळ प्रसंगी मागच्या पंधरवड्यामध्ये मग आम्ही चाळीसगाव, पाचोरा, पारोळा, धरणगाव यासारख्या ठिकाणी धरणे आंदोलन असतील किंवा जळगावमध्ये आमच्या महाविकास आघाडीने केलेले आंदोलनं असतील, या सगळ्या बा नंतरही या शासनाला, या मंत्र्यांना, या प्रशासनाला जर या प्रश्नाचं गांभीर्य कळत नसेल तर त्यासाठी आम्ही हे आंदोलन आज सुरू केलं आहे. त्यामुळे हे आज धरणे आंदोलन जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही.
दादा, पद्धतीने जरांगे पाटलांनी पण त्यांच्यावर काल टीका केलेली आहे. जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे काल की गिरीश महाजनांना तीन तीन वेळा मंत्रिपद मिळालं म्हणून त्यांना मस्ती आली आहे. त्यांना कसं पाळायचं त्याचा मी विचार करतोय आणि ते कसे निवडून येतात ते माझं चॅलेंज आहे त्यांना असं आव्हान दिलंय. याकडे कसं पाहता?
नाही, मी मला एकच मान्य आहे की आज मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसायची, दुसऱ्या बाजूला ओबीसींच्या मागण्या पण मान्य न करता त्यांच्या भावनेशी खेळायचं, तिसऱ्या बाजूला आदिवासी समाजाच्या याच ठिकाणी आंदोलन झालं, मी साक्षीदार आहे त्या आमच्या कोळी भिल्ल समाजाच्या त्यांच्यामध्ये भांडणं लावायचे, चौथ्या बाजूला धनगर समाजाला सांगायचं की एस टी समकक्ष योजना देतो म्हणून घोषणा करायच्या, परंतु त्याची अंमलबजावणी करायची नाही. म्हणजे केवळ या ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण करून आपली पोळी भाजता येईल का, हा या भाजपाचा चेहरा आता उघड झालेला आहे. त्यामुळे गिरीश महाजन असो का देवेंद्र फडणवीस असो, या महाराष्ट्राला हे कळलं आहे आणि आता ही क्रांती जळगाव जिल्ह्यातून करण्यासाठीचं महाविकास आघाडी शेतकऱ्यांच्या माध्यमातून उतरले. टप्प्याटप्प्याने अजून हे आंदोलन तर आम्ही जोपर्यंत आम्हाला याचं शाश्वत पर्याय उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत सोडणार नाही आहे. आणि याही पुढे आम्ही या ठिकाणी मग गिरीश महाजन असो यांचा चेहरा यांचा पर्दाफाश करू आम्ही की हे खरोखर शेतकऱ्यांची मुलं आहे का, आणि असतील अरे द्या, तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे, या शेतकऱ्यांनी तुम्हाला जबाबदारी दिली आहे, गोरगरिबांच्या आशीर्वादाने तुम्ही त्या ठिकाणी मंत्री, आमदार, दूध संघाचे चेअरमन झालेले आहेत, तुम्ही यांना सगळ्यांना न्याय द्या. आणि जर न्याय देऊ शकत नसाल तर खुर्च्या खाली करा, अन्यथा या सगळ्या संदर्भात महाविकास आघाडी आता लोकांमध्ये पण जाईल आणि आंदोलनाचाही त्या ठिकाणी मार्ग स्वीकारेल.